नाशिक शिक्षक मतदारसंघाची सध्या निवडणूक सुरू आहे. मागची निवडणूक शिक्षक मतदारांना पैठणी वाटल्यामुळं गाजली होती. काही ध्येयवादी शिक्षकांनी एकत्र येऊन त्या पैठणीची होळी केल्यामुळं संपूर्ण राज्यभर तो विषय गाजला होता. मला असं वाटलं की या निवडणुकीत किमान उमेदवार शहाणे होतील आणि अशा प्रकारचं काही वाटप करणार नाही. परंतु वृत्तपत्रात ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्यात आणि जे कानावर येतंय ते अत्यंत अस्वस्थ करणार आहे. मागच्या वेळेसारखं पैठण्या तर वाटल्या जात आहेत, पण दुसरे उमेदवार पुरुष शिक्षकांना रेमंड सफारीचं कापड आणि महिलांना साडी आणि नथ देत आहेत. हिंमत इतकी वाढली आहे की पूर्वी घरोघर जाऊन रात्रीच्या वेळी गुपचूप या वस्तू दिल्या जायच्या. यावेळी बातम्या अशा आहेत की काही शाळांवर जाऊन अशा वस्तूंचं वाटप केलं जात आहे. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये अमळनेर नावाचं गाव येतं आणि या अमळनेरमध्ये शंभर वर्षापूर्वी साने गुरुजी नावाचा माणूस शिक्षक म्हणून काम करत होता. सतरा जून एकोणावीसशे चोवीस म्हणजे आजपासून बरोबर शंभर वर्षापूर्वी साने गुरुजी शिक्षक त्या शाळेमध्ये झाले आणि त्याची शताब्दी संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होते. आणि अशा वेळी या मतदारसंघात त्याच साने गुरुजींच्या वारसांना जर अशा प्रकारची आमिष दिली जात असतील तर मला शिक्षक म्हणून अत्यंत वेदना होतात. हे अत्यंत लज्जास्पद आहे. साने गुरुजी ते नाणे गुरुजी हा महाराष्ट्राच्या शिक्षणाचा प्रवास आहे का असा प्रश्न पडावा अशी ही गोष्ट आहे. धनदांडग्या उमेदवारांना शिक्षक ही अतिशय स्वस्त वस्तू आहे, आपण केवळ पैठणीत आणि सफारीचं कापड देऊन खरेदी करू शकतो. हा जो पैशाचा माज आहे हा तर अत्यंत संतापजनक आहे. असे उमेदवार तर शिक्षकांनी पराभूत केलेच पाहिजेत. पण मला दुसरं वाईट शिक्षकांचं वाटतं की ते तर विकत घ्यायला बसलेलेच आहेत, पण तुमचं काय?
आपण साने गुरुजींचे वारसदार आहोत. या महाराष्ट्रामधल्या शैक्षणिक परंपरेचे वारसदार असताना अशा प्रकारच्या वस्तू आपण स्वीकाराव्यात का? किंबहुना अशा प्रकारच्या वस्तू वाटप करणाऱ्यांना पायातली चप्पल काढून यांना हाकलून दिलं पाहिजे. इतकं सात्विक संताप शिक्षक समुदायाचा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून शिक्षक समुदायानं या अशा प्रकारच्या धनदांडग्यांना नाकारलं पाहिजे, विरोध केला पाहिजे आणि अशा प्रकारच्या दिलेल्या वस्तूंच्या जाहीर होळ्या करायला पाहिजेत. अशा प्रकारच्या फोन करणाऱ्यांचे फोन कॉल व्हायरल करायला पाहिजेत. आणि मला असं वाटतं की शिक्षण व्यवस्थेचं शुद्धीकरण करण्यासाठी ही निवडणूक आपण बघितली पाहिजे असं मला वाटतं. दर सहा वर्षांनी निवडणूक येते. मागच्या सहा वर्षापूर्वी मी निवडणूक आयोगाकडं या गैरप्रकारांची चौकशी करा ही तक्रार केली. आजही निवडणूक आयोगांकडं मी त्याच बातम्या पाठवून चौकशीची मागणी केली. फक्त आपण आरडाओरडा करायचा, अशा प्रकारच्या तक्रारी करायच्या, त्या तक्रारींच्या चौकशी होत नाही. याच्यातून धनदांडग्या उमेदवारांची ताकद वाढत चाललेली आहे, धाडस वाढत चाललेली आहे. मागच्या वेळी ते घरी जात होते, आज ते शाळा शाळांवर फिरतायत. इतकी हिंमत त्यांची वाढली. उद्या पुढच्या निवडणुकीत विद्यार्थ्यांसमोर शिक्षकांना वाटप करायची धाडस हे उमेदवार करतील. आणि म्हणून निवडणूक आयोगानं तातडीनं या दलालांचा बंदोबस्त केला पाहिजे. ज्या शाळांमध्ये अशा प्रकारचं वाटप मुख्याध्यापक करू देतील त्या मुख्याध्यापकांवर पण कारवाई करायला पाहिजे, जेणेकरून शाळा या पवित्र गोष्टीमध्ये अशा अपवित्र गोष्टी घडणार नाही. या निमित्ताने मला एकूणच शिक्षक मतदारसंघाविषयी सुद्धा काही बोललं पाहिजे. आज धनदांडग्यांची हिंमत या मतदारसंघात होते कारण पैसा प्रचंड आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की फक्त शिक्षक हाच उमेदवार असेल अशी दुरुस्ती या शिक्षक मतदारसंघात केली पाहिजे. कारण सामान्य शिक्षक जर उमेदवार असेल, अगदी शिक्षक संघटनेचा जर उमेदवार असेल तरी त्याच्याकडे इतका पैसा नसतो आणि तो इतकी हिंमत करणार नाही. दुसरी गोष्ट, जर हे मतदारसंघ शुद्ध होतच नसतील तर हे मतदारसंघच रद्द करून टाकावेत. ज्या काळात समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण कमी होतं अशा काळामध्ये शिक्षक हा समुदाय हा शिकलेला असल्यामुळे त्यांचे आमदार केले गेले. पण आज शेतकरी सुद्धा शिकलेले आहेत, सर्व नोकरदार वर्ग शिकलेला आहे, तेव्हा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना ते मतदारसंघ द्यावेत किंवा या मतदारसंघाची काहीच गरज नाहीये. या मतदारसंघात आमचे प्राथमिक शिक्षक बांधव मतदार नाहीयेत. आज प्राथमिक शिक्षणाचे प्रश्न अतिशय गंभीर आहेत आणि म्हणून प्राथमिक शिक्षकांना सुद्धा या मतदारांच्या मतदारसंघामध्ये मतदार करण्याची गरज आहे. ज्या धनदांडग्यांकडं एकेका शिक्षक मतदाराला देण्यासाठी पाच पाच हजार रुपयेपर्यंतच्या रकमा आहेत, असे धनदांडगे आमच्या आत्महत्या करणाऱ्या विनाअनुदानित शिक्षकांचं दुःख समजावून घेणार आहेत का? त्यांना त्यांच्याबद्दल कणव तरी वाटणार आहे का? आणि म्हणून या धनदांडग्यांचा पराभव तर कराच, परंतु त्याही पलीकडं जो जो वाटप करण्याची भाषा करेल त्याला त्याला त्याची जागा दाखवून द्या. आणि तुमच्या पैशापेक्षा शिक्षकाचं शिक्षक असणं हे अधिक श्रीमंत आहे, या धनदांडग्यापेक्षा माझा शिक्षक असणं श्रीमंत आहे हे यांना दाखवून द्या. आणि शिक्षकांनी अशा प्रकारच्या वस्तू कुठल्याही न स्वीकारता बेधडक तक्रारी कराव्यात आणि अशा प्रकारचे दलाल पकडून द्यावेत, असं मी एक शिक्षण क्षेत्रातला एक कार्यकर्ता म्हणून आपल्याला विनंती करतो.